जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोध हा ग्रंथ श्री महाराजांच्या सेवेमध्ये बघत आहे. यामध्ये सत्वगुण बघत असताना प्रामुख्याने दोन गोष्टी दिसून येतात. एक म्हणजे सत्वगुण माणसाला काय करण्यासाठी प्रेरित करतो याचं वर्णन एकीकडे समर्थ करतात, तर दुसरीकडे अंतरंगामध्ये सत्वगुणाचा उदय झाल्यानंतर साधकात काय काय बदल होतात हे सुद्धा समर्थ सांगतात. आता या ओव्या पहा. तिथी पर्व महोत्सव जेथे ज्याचा अंतर्भाव, काया वाचा मने सर्व अर्पितो सत्वगुण. हरिकथेसी तत्पर गंधे माळा आणि धूसर, घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण. नर अथवा नारी यथानुशक्ती सामग्री, घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण. महत्कृत्य सांडून मागे देवास ये लागवेगे, भक्ती निकट अंतरंगे तो सत्वगुण. थोरपण सांडून दुरी नीचकृत्य अंगीकारी, तिष्ठत उभा देवद्वारी तो सत्वगुण. देवालागी उपोषण वर्जी तांबूल भोजन, नित्य नेम जप ध्यान करी तो सत्वगुण. म्हणजे सत्वगुणामुळे मनुष्य काय काय करतो हे समर्थ सांगतायत. त्याचं वर्तन कशा पद्धतीचं होतं ते सांगतायत. निरनिराळ्या तिथींना, पर्वकाळी किंवा उत्सवांमध्ये तो सहभागी होतो. अशावेळी त्याचा भाव काया वाचा मनाने भगवंताला अर्पण होण्याचा असतो. जे लोक हरिकथेसाठी तत्पर असतात आणि भगवंताच्या द्वारामध्ये गंधे, माळा आणि बुक्का, धूसर म्हणजे बुक्का वगैरे घेऊन उभे असतात, स्त्री असो किंवा पुरुष, आपापल्या शक्तीनिशी जी भगवंताची पूजा करतात अशी माणसे सत्वगुणी असतात असं समर्थ म्हणतायत. थोडक्यात काय, तर सत्वगुणाचा जेव्हा आतमध्ये उदय होतो तेव्हा अशा प्रकारची कृत्ये साधक किंवा तो मनुष्य करतो. आपल्याला तातडी कशाची आहे किंवा आपल्याला तत्परता कशाची आहे? प्रपंचाची आहे. याचं एक साधं उदाहरण देतो. आपल्या घरात समजा तेल संपलं तर आपण ताबडतोब जाऊन तेल आणतो. विजेचं बिल, घरपट्टी आपण ताबडतोब आणि वेळेवरती भरतो.
आता ही कामे वेळेवर करू नयेत असं मुळीच नाही, पण मुद्दा असा आहे की आपण जी तत्परता प्रपंचामध्ये दाखवतो ती भगवत भक्तीमध्ये दाखवत नाही. हरिकथा केल्या वाचून काही अडत नाही ना, भगवंताचं नाम घेतलं नाही तर काही अडत नाही, त्यामुळे तशी तत्परता परमार्थात दाखवली जात नाही. हा एक प्रकारे रजोगुणच आहे. सत्वगुण याच्या अगदी उलट आहे. तिथे काय आहे? हरिकथेची तत्परता आहे. हातात कितीही महत्त्वाचं काम असेल तरी असा माणूस देवासाठी धावून जातो. महत्कृत्य सांडून मागे देवास ये लागवेगे. हे जे देवासाठी जाणं आहे ते जाणं भक्तीतून आलेलं असतं. भक्ती निकट आंतरंगे तो सत्वगुण. जसं एखाद्या लेकरासाठी आई धावून जाते किंवा हरवलेलं लेकरू आपल्या आईकडं धावून जातं, तशा पद्धतीनं भक्त भगवंताच्या कार्यासाठी धावून जातो. त्यावेळी तो कितीही मोठं काम करत असला तरी ते सगळं तो बाजूला ठेवतो. शेवटी कितीही महत्त्वाचं काम असलं तरी ते देहाच्या अंगाने प्रापंचिक व्यावहारिकच असतं. भगवंताशिवाय अन्य काही महत्त्वाचं नाही असा भाव सत्वगुणाचा असल्यामुळं तो हातातील सगळं बाजूला ठेवतो आणि देवासाठी पळत जातो. आपण नाही का महत्त्वाची कामे जरी असली तरी बाजूला ठेवून गुरुपौर्णिमेला श्री महाराजांकडे जातो, पुण्यतिथीला जातो, काही उत्सवांमध्ये जातो. समर्थ म्हणतायत, असं हे जे आपलं जाणं आहे त्यामध्ये जी आर्तता आहे, तत्परता आहे, ती सत्वगुणामुळे येते. अशी व्यक्ती स्वतःचं मोठेपण विसरते. समर्थ म्हणतायत, थोरपण सांडून दुरी, नीच कृत्य अंगीकारी, तिष्ठत उभा देवद्वारी तो सत्वगुण. आपल्याबरोबर अनेक गोष्टी आपण वागवत असतो. आपलं नाव, आपलं आडनाव, त्या आडनावाच्या मागे असलेलं कुळ, त्यामध्ये असलेला आपला अभिमान, आपलं शिक्षण, आपलं पद, आपली कमाई, आपला जो काही पसारा आपण केलेला आहे, जमीन जुमला, घरेदारे वगैरे, यांचाही अभिमान आपल्यापाशी असतो. सत्वगुणी मनुष्य हे सगळं थोरपण बाजूला अक्षरशः टाकतो आणि सद्गुरूंच्या ठिकाणी किंवा भगवंताच्या ठिकाणी अगदी हलकी सलकी कामे करायला लागतो.
असा मनुष्य किंवा असा साधक भगवंताच्या द्वारामध्ये तिष्ठत उभा राहतो. अंतःकरणामध्ये भक्ती असल्यामुळं अशा वेळी त्या साधकाला आपण कोण आहोत याचं फारसं भान असत नाही. आपण आणि भगवंत, भगवंत आणि आपण असा एकाकार भाव त्यावेळी त्याचा असतो. हे सगळं सत्वगुणामुळं घडतं असं समर्थ सांगतायत. देवालागी उपोषण वर्जित आंबोल भोजन, नित्य नेम जप ध्यान करी तो सत्वगुण. उपोषण करणं किंवा उपवास करणं हे रजोगुणामध्ये आलेलं पहा, पण इथं समर्थ म्हणतायत देवालागी उपोषण म्हणजे भगवंताच्या तळमळीमुळं अशा व्यक्तीचं उपोषण घडतं. मला दर्शन दे नाहीतर मी अन्न सेवन करणार नाही, हा तमोगुण किंवा रजोगुण झाला. पण भगवंताच्या भक्तीमध्येच देहभान हरपल्यामुळं भूकच न लागणं अशा पद्धतीचं इथं उपोषण सांगतायत समर्थ. हे उपोषण घडलेलं उपोषण असतं, केलेलं उपोषण असत नाही. हा मुख्य फरक आहे. अशी व्यक्ती भोजन शारीरिक गरज म्हणून करते, त्यातही तिला फारसा रस असेल असं नाही, कारण मन सगळं भगवंताकडे असतं. इतर व्यक्ती अगदी तांबूल वगैरे सोबत भोजन विलासी पद्धतीनं उपभोगतात, अशी व्यक्ती असं करत नाही. सत्वगुणी व्यक्ती फक्त शरीर पोषणासाठी जेवते, मुख्यतः भगवंताकडेच तिचे चित्त लागलेले असते. त्यामुळे साहजिकच त्याच्या हातून नेम, जप, ध्यान या गोष्टी नित्यानं होतात, त्यामध्ये खंड पडत नाही. एक वेळ ती जेवणार नाही, पण तिचा जप, तिचं ध्यान मात्र नियमिततेनं सुरू राहतं. पुढच्या काही ओव्यांमध्ये समर्थ आता सत्वगुणानं मनुष्याच्या आतमध्ये काय घडतं ते सांगतायत. आता तो बाह्य वर्तनात कशा पद्धतीनं राहतो ते आपण बघितलं. अर्थात आतमध्ये झालेल्या बदलामुळेच किंवा भक्तिभावामुळेच त्याचं वर्तन तसं राहतं, पण त्याच्या आतमध्ये सुद्धा आमूलाग्र बदल सत्वगुणामुळे होतात. समर्थ म्हणतायत, शब्द कठीण न बोले, अतिनेमेसी चाले, योगू जेणे तोषविले तो सत्वगुण. सांडून या अभिमान निःकाम करी कीर्तन, श्वेद रोमांच स्फुराण तो सत्वगुण. अंतरी देवाचे ध्यान तेणे निडारले नयन, पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण.
काय सुंदर वर्णन आहे पहा. अत्यंत मृदुभाषी तो असतो. दुसऱ्याचं अंतःकरण आपल्या बोलण्यानं दुखावणार नाही याची कटाक्षानं काळजी घेतो. किंबहुना तो आतून सत्वगुणामुळे भरलेला असल्याने त्याची वाणीच मधुर होते. दुसऱ्याचं अंतःकरण दुखवायचं नाही असा जाणून बुजून प्रयत्न त्याला करावा लागत नाही. तो कोमलच असतो, त्यामुळे वाणीसुद्धा कोमल होते. योगी, संत महात्मे यांना यामुळं अक्षरशः आनंद होतो हे उघडच आहे. gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात की तुम्ही बोलून कुणाला दुखवू नका, तुमच्या वाणीनं कुणावरती आघात करू नका. अत्यंत गोड बोला, प्रेमानं बोला. अर्थात जो असं वागेल तो महाराजांचा लाडका होणारच ना. समर्थ म्हणतायत अशा व्यक्तीजवळ अभिमान असत नाही. अभिमान नसणे किंवा असलेला निघून जाणे हे सत्वगुणाचं कर्तृत्व आहे. अशा व्यक्तीला अभिमान नसल्यामुळं कामनाही असत नाही. आणि कामना नाही तर जे तो कीर्तन करतो, भगवत भक्ती करतो, ती निष्काम करतो. अशी व्यक्ती कीर्तनामध्ये आनंदात न्हावून निघते. भगवंत आणि आपण, आपले सद्गुरू आणि आपण या एकाकार भावनेमध्ये डोळ्यामधून अश्रू ओघळायला लागतात. अष्टसात्विक भाव आतून प्रगट होतात, ज्याचा उल्लेख समर्थ श्वेद रोमांच स्फुराण अशा मोजक्या शब्दात करतायत. हे भाव आत प्रगट होणं हे एकदम घडलेलं नसतं. रज, तम, सत्व हे तीनही गुण आत आहेत, पण साधनेच्या अभ्यासामुळे, वारंवार केलेल्या नाम, जप, ध्यान इत्यादी साधनामुळे सत्वगुण वाढीला लागलेला असतो. यावेळी तमोगुण जवळजवळ नसतोच आणि रजोगुणही पुष्कळसा कमी असतो. या सत्वगुणाच्या प्राबल्यामुळं अष्टसात्विक भाव अंतरामध्ये उमटतात. खरं म्हणजे हे भाव उमटण्याचं एक मुख्य कारण आहे आणि ते म्हणजे सद्गुरु कृपा. सद्गुरूंच्या कृपेशिवाय अष्टसात्विक भाव पदरात पडत नाहीत आणि ती कृपा सत्वगुणामुळे प्राप्त होते. कारण आपण बघितल्याप्रमाणे सत्वगुण कर्मेच अशी घडवून आणतो साधकाकडून की त्यामध्ये तो सत्वगुण आणखी आणखी वाढायला लागतो. त्या कर्मांचा परिणाम म्हणून आतला भावही वाढत जातो, भक्तीही वाढत जाते. कसं होतं त्याचं? अंतरी देवाचे ध्यान, तेणे निडारले नयन, पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण.
अंतरंगामध्ये भगवंताचं ध्यान लागून राहतं. अशावेळी देह त्याचा वेगवेगळं कर्म करत असेल, पण अंतरी भगवंताचं ध्यान असतं. त्यामुळे प्रसंगी डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात आणि आपल्या देहाचं विस्मरण होतं. हा अनुभवायचा विषय आहे बरं का. सांगताना पुष्कळ पद्धतीनं सांगता येईल, पण खात्री आहे की ऐकणाऱ्यांपैकी काही जणांना याचा अनुभव निश्चित असेल. आपण स्वयंपाक करत असू, ऑफिसमधलं काम करत असू, गाडी चालवत असू किंवा केर काढत असू, गोंदवल्यात असू किंवा आपल्या घरी असू, असे काही क्षण येतात जेव्हा भगवंताच्या किंवा श्री महाराजांच्या आठवणीनं डोळे वाहायला लागतात. आतमध्ये डोकावून पाहिलं तर फक्त आणि फक्त भगवंताचं अनुसंधान असतं. हेच सत्वगुणाचं लक्षण आहे. किंबहुना सत्वगुण जर काही करत असेल तर साधकाचं हेच करतो. भक्तीमध्ये त्याला अक्षरशः न्हाऊ घालतो. हरिकथेची अतिप्रीती सर्वथा नये विकृती, आदिक प्रेमा आदि अंती तो सत्वगुण. मुखी नाम हाती टाळी, नाचत बोले ब्रिदावळी, घेऊन लावी पायधुळी तो सत्वगुण. हे वर्णन वाचलं की वारकऱ्यांची आठवण होते. त्यांचं वारीत लगबगीनं भगवंतासाठी चालत जाणं आठवतं. ज्याला भगवंताच्या कथेची अत्यंत आवड आहे, प्रेम आहे, त्याचा जो कंटाळा करत नाही आणि जो प्रेमानं ओतप्रोत भरलेला असतो असा सत्वगुण. भगवंताचं नाम मुखात आहे, हातानं टाळ्या वाजवतोय, नाचतोय, आनंदानं भगवंताचं नाम गातोय, असा सत्वगुण. धावत धावत जाऊन भगवंताची पायधूळ मस्तकी लावतोय असा सत्वगुण. देहाभिमान गळे, विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. ऐकत तर आपण आलेलो असतो की माया ही मिथ्या आहे, वाचलेलंही असतं, पण आतमध्ये ते कळलेलं नसतं. मिथ्या आहे माया असं म्हणतो आपण, पण मायेमध्ये गुंतत असतो, लोळत असतो. ज्या व्यक्तीच्या आत असा सत्वगुणाचा उदय झालेला आहे तो या मायेला ओळखतो. त्याच्या हे लक्षात येतं की काय मिथ्या आहे. त्यामुळे काय मिथ्या आहे हे कळलं की दुसरीकडे काय सत्य आहे हे आपोआपच कळतं. म्हणूनच अशा व्यक्तीचं खरं प्रेम भगवंतावरती असतं. असं खरं प्रेम भगवंतावर असणं हेच वैराग्य आहे बरं का.
हरिकथेची आवडी असेल किंवा आतून बाहेरून प्रेमानं भरलेलं त्याचं व्यक्तिमत्व असेल, तो टाळ घेऊन भगवंताच्या नामात नाचत असेल, पण या सगळ्यात जर काही घडतं तर त्याचा देहाभिमान गळून पडतो आणि मग विषयाबद्दलचं वैराग्य प्रगट होतं. विषय आणि देह यांचा जवळचा संबंध आहे, किंबहुना विषयांशिवाय देह राहू शकणार नाही, कारण देह पंचमहाभूतांपासून बनलाय. त्याला भूक लागणार, त्याला झोप येणार, तो आजारी पडणार आणि औषध म्हणून त्याला पदार्थ लागणारच. विषयांबद्दलचं वैराग्य ही निराळी गोष्ट आहे, जी गुरुकृपेनं प्राप्त होते, सत्वगुणानं प्राप्त होते, देहाभिमान गेल्यानंतर प्राप्त होते. या वैराग्याच्या अवस्थेमध्ये माया मिथ्या आहे हे कळून येते. इथला कळून येते हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हे नुसतं आता त्याला माहीत नाही आहे की माया मिथ्या आहे, त्याला आता तो अनुभव आलाय की सत्य काय आहे. आपल्या देहाचं भान आपला देह असताना जाणं ही अत्यंत सुखाची अवस्था आहे, जी ब्रह्मानंद या नावाने ओळखली जाते. कुठलाही विषय नसताना जो आनंद होतो तो ब्रह्मानंद असतो. कारणाशिवाय होणारा आनंद असतो तो ब्रह्मानंद असतो. वस्तूशिवाय होणारा आनंद असतो तो ब्रह्मानंद असतो. असा आनंद होतो तरी पण विषय कुठलाही असत नाही. त्यामुळं घडलं काय? विषय नसतानाही आनंद आहे याची प्रचिती आली. माया करते काय? माया वस्तूमध्ये आनंद आहे असा भ्रम निर्माण करते. मग आता प्रचिती तर आली की वस्तू नसताना आनंद आहे, याचा अर्थ भगवंताचा तो आनंद आहे हे कळून आलं. आणि भगवंत सत्य आहे, शाश्वत आहे, नित्य आहे. मग जो सत्य आहे, शाश्वत आहे, तो कळल्यावर मिथ्या जे आहे ते बाजूला पडणारच ना. सत्वगुणी माणसाचं असंच होतं. म्हणून देहाभिमान गळे, विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. हे एकदम घडत नाही, यासाठी काही पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यासुद्धा नकळतपणे समर्थ रामदास सांगत आहेत. भगवंताच्या कथेची आवड असणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. हरिकथेची अतिप्रीती असे शब्द समर्थ वापरतात. नुसती प्रीती नाही, अतिप्रीती.
आपलं कसं असतं, वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या गोष्टींवरती आपलं प्रेम असतं. भूक लागली की अन्नावर प्रेम असतं, एखादी वस्तू हवी असली की त्या वस्तूवर प्रेम असतं, सण समारंभ असला की आपल्या देहावरती आपलं विशेष प्रेम येतं आणि आपण त्याला सजवतो, नटवतो. एकूण काय, वेगवेगळ्या वेळी आपल्या प्रेमाच्या तऱ्हा वेगवेगळ्या असतात. हरिकथेच्या आवडीचं मात्र असं नाही. हरीच मुळात सत्य आणि नित्य असल्यामुळं त्याची आवड कायमस्वरूपी असते. अशा साधकाचा देह प्रपंचात गुंतलेला दिसेल, पण अंतःकरणामध्ये हरिकथेची अतिप्रीती असते. अति म्हणजे निरतिशय प्रीती, म्हणजे त्या व्यतिरिक्त अन्य काही मनापासून न आवडणे. ही अवस्था येणं महत्त्वाचं आहे आणि ही अवस्था आल्यानंतर साधकाचा देह आतून बाहेरून प्रेमानं भरून राहतो. मग तो भगवंताचं नाम, भगवंताचं भजन आनंदानं करतो, नाचत करतो. हा आनंद त्याच्या आतून उमटलेला असतो, उगम पावलेला असतो. उसना आणलेला आनंद नव्हे, दिखाव्याचं हे नाचणं नव्हे. आतूनच आनंदाची उर्मी असल्यामुळं भगवंताचं नाम उत्कटतेनं आणि प्रसन्नतेनं होतं. अशा प्रकारच्या साधनांचे टप्पे पार केल्यानंतर मग देहाचा अभिमान सरतो. एकदम तो जात नाही, त्याला साधनेच्या मार्गानं जावं लागतं, हे सुद्धा समर्थांनी इथं मांडलं. मग त्याला विषयाचं वैराग्यही प्राप्त होतं आणि माया मिथ्या आहे हे कळून येतं. पुढे समर्थ म्हणतायत, काही करावा उपाये संसारी गुंतो न काये, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. आयुष्य जगत असताना सत्वगुणामुळं मनुष्य अंतर्मुख व्हायला लागतो. मग आपण संसारात गुंतलो आहोत हे त्याला कळून येतं. मग त्याच्या आत काय काय बदल होतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.